येणाऱ्या 19 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंती उत्सव शांततेत पार पडावा या पार्श्वभूमीवरती केज पोलीस ठाण्यामध्ये शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती उत्सवामध्ये कोणीही अडसर निर्माण केला तर त्याची गय केली जाणार नाही, असे मत केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी व्यक्त केले आहे. पोलीस प्रशासनाकडून येणाऱ्या सर्व सूचनांचे पालन करावे. हा सर्व कुटुंबाचा उत्सव आहे, व्यवस्थित पार पाडला पाहिजे. मला कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये याची खबरदारी सर्वांनी घ्यावी, असे आवाहन त्यावेळी करण्यात आले आहे. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, गेवराई, बीड.
कारण लोकांनी डीजे वगैरे मी जालन्यात तर डीजे लावूनच द्यायचो नाही. म्हणजे तुम्ही पारंपरिक वाद्य काय वाजवायचे ते वाजवा. आणि शेवटी आपलं जे ढोल आहे, लेझिम आहे, बाकीचे जे काही वाद्य आहेत ते पारंपरिक वाद्य आहेत, त्यांना एक रोजगार पण मिळाला जातो. डीजे काय तुम्ही बोलून घेता, 1 तास, 2 तास, 3 तासासाठी त्याला 20-20, 25-25 हजार रुपये देता. त्यापेक्षा जर ढोल आणला, ढोल पद्धती बघायलाही चांगलं वाटतं, त्याच्यामध्ये सर्वजण सहभागी होऊ शकतात. म्हणजे जालन्यामध्ये 8 ते 10 असे ढोल पथक होते आणि त्यांच्यात एवढी चढाओढ होती की पहिला नंबर कोणाला द्यायचा हे आम्हाला सुद्धा खूप कन्फ्यूज व्हायचं त्याच्यामध्ये.
कन्फ्युजन.
लेझिम असायचं, परत ते काय
संबळ, संबळ ताशे.
नाही नाही, ते गवळी लोकांचा तिथं दंड्याचा कार्यक्रम असतो, तो ढोलवरती असतो आणि इतका पण नाही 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 तो बघायला इतका सुंदर वाटतो ना, मला पहिल्यांदा ते समजायचं नाही काय ते, पण त्यांचं जे कम्युनिकेशन असतं ना ते खरंच बघण्यासारखं असतं.
ढोलवर दंडे खेळायचे. ते नाही आमच्याकडे आम्ही.
म्हणजे एक ताल
खरंच म्हणजे शारीरिक दमछाक होते आणि इतकं चांगलं वाटतं ते बघायला सुद्धा. तर अशा प्रकारचे डान्स असतात, त्याचं तुम्ही नियोजन करा. त्याच्याशिवाय इतर सुद्धा तुम्हाला जर काही सामाजिक उपक्रम घेता आले, जसं ब्लड डोनेशन घ्या किंवा कोणाला गरिबाला मदत करता येत असेल तर ती करा. तर दुसरं काही तुम्हाला
आमच्या वर्षी ब्लड डोनेशनचं काम झालं, ब्लड डोनेशन.
उपक्रम असेल जेणेकरून समाजाला जर काही उपयोग असेल तर असा जर घेतला तर तो अधिक स्तुत्य राहील.
सामाजिक.
मिरवणूक तर काढाच तुम्ही, मिरवणुकीबद्दल काही आमचं म्हणणं नाही, पण डीजेबद्दल थोडंसं लोकांना त्रास होईल असं करू नका. आणि आम्हाला नाही ओव्हर झालं की आता नाही, आता बंद करून टाका असं म्हणायला लावू नका. याची काळजी तुम्ही सगळी घ्या. डीजेवाल्यांना आम्ही सेपरेट आमच्या पद्धतीने निरोप देणारच आहे. तर या सर्व गोष्टींची काळजी घ्या. आणि आपली मिरवणूक आहे, आपण सगळ्यांनी केज शहराचा आणि केज तालुक्याचा सगळ्यांनी एकत्रपणे येऊन एक चांगली मिरवणूक काढण्याचा संकल्प करूया, जेणेकरून पुढच्या भविष्यातल्या ज्या काही मिरवणुका असतील त्या आदर्श मिरवणुका निघतील इथून. या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करूया.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.